अकोल्यात माना पोलिसांनी कौतुकास्पद तपास करत बकऱ्या चोरीचा गुन्हा उघडकीस आणला आहे. केवळ गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेत चार लाख एकोणपन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून स्थानिक नागरिकांनी या कारवाईचं स्वागत केलं आहे. अकोला जिल्ह्यातील MannaPolice ठाण्याने पुन्हा एकदा आपलं तपास कौशल्य दाखवत चोरीचा गुन्हा उघडकीस आणला आहे. राजनापूर खिनखिनी येथील अनिल रामदास साबळे यांच्या गोठ्यातून नऊ बकऱ्या आणि एक बोकड चोरीला गेल्याची तक्रार काही दिवसांपूर्वी नोंद झाली होती. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली होती. मात्र कोणताही सीसीटीव्ही फुटेज किंवा तांत्रिक पुरावा नसतानाही माना पोलिसांनी मिळालेल्या गुप्त माहितीनुसार संशयिताचा माग काढत अमरावती जिल्ह्यातील टाकरखेड शंभू येथील एका व्यक्तीला ताब्यात घेतलं. तपासादरम्यान पोलिसांनी या आरोपीकडून सात बकऱ्या अंदाजे एकोणपन्नास हजार रुपये किमतीच्या तसेच गुन्ह्यात वापरलेलं चार लाख रुपये किमतीचं वाहन असा मिळून एकूण चार लाख एकोणपन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अपर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी आणि उपविभागीय अधिकारी वैशाली मुळे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार गणेश नावकार यांच्या नेतृत्वात करण्यात आली. या यशस्वी कारवाईबद्दल स्थानिक नागरिकांकडून माना पोलिसांचे कौतुक होत आहे. जनतेतून असा प्रतिसाद गुन्हे उघडकीस आणण्यात माना पोलिसांचा तपास खरोखरच प्रशंसनीय.